नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी करण्यासाठी ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांनी ई के वाय सी कशी करायची त्याची संपूर्ण प्रोसिजर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात प्रथम आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ ज्या महिलांना पती किंवा वडील नाहीत अशा महिलांपासून पोहोचण्याचं हे तुमचं काम आहे, जेणेकरून त्यांना या लाभापासून वंचित राहायची गरज नाही. आणि त्यांची ई के वाय सी कशी करायची त्याची संपूर्ण प्रोसिजर आपण याच्या व्हिडिओमध्ये पाहून एक जाणून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडक्या बहिणांनो, बऱ्याच दिवसापासून ज्या लाडक्या बहिणांना पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणांना पडलेला प्रश्न की त्यांची ई के वाय सी कशी करायची. काही एक लाडक्या बहिणांनी ई के वाय सी जरी कुटुंबातून आधार कार्ड टाकून जरी केली असेल तर त्यांच्यासाठी पण सध्या एडिटचं ऑप्शन आलं नाही, त्याच्यासाठी सेपरेट एक व्हिडिओ घेतला जाईल. ज्या लाडक्या बहिणींनी विधवा किंवा पती किंवा वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी जरी ई के वाय सी केली असेल, त्यांच्या कुटुंबातून एखाद्याचा आधार नंबर जर वापरून ई के वाय सी केली असेल तर त्याचा एडिटी एडिटचा एडिटचं ऑप्शन आलं नाही. ते उपलब्ध झाल्याच्यानंतर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम व्हिडिओ घेण्यात येईल. त्याच्यासाठी आपल्या चॅनलसंग जुळून राहा आणि व्हिडिओ शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजणार आहे अथवा तुम्हाला या गोष्टीचं सम समजणार नाही. तर बऱ्याच दिवसापासून ई के वाय सीची भानगड सुरू आहे, त्याच्यासाठी आता अत्यंत महत्त्वाची माहिती म्हणजे आपल्याला एकतीस डिसेंबर पस्तोर मुदत देण्यात आली आहे. आपल्याला एकतीस डिसेंबर पस्तोर मुदत वाढीव देण्यात आली आहे. तीस डिसेंबर पस्तोर मुदत वाढीव देण्यात आली आहे. त्याच्यासाठी आता माझ्या राहिलेल्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घ्या. स्टेप बाय स्टेप व्यवस्थित ई के वाय सी करून घ्या. ई ई के वाय सीमध्ये काहीही त्रुटी राहू देऊ नका. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या आणि हा व्हिडिओ होता होईल तेवढा शेअर करा, जेणेकरून ज्या लाभार्थ्यांना गरज आहे अशा लाभार्थ्यापासून हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्याचे संपूर्ण काम सुलभ आणि सोप्या पद्धतीत होऊन जाईल. त्याच्यासाठी सर्वांच्या संग चालणारा आपलं एकमेव चॅनल म्हणजे Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे. शेतकरी, महिला, संपूर्ण योजना एकाच जागी याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मदत केली जाईल. तुम्हाला जर काही अडचण आली e-KYC च्या माध्यमातून तर तुम्ही ह्या आपल्या चॅनलवर डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्याच्यावर तुम्ही मला एक मेसेज करा, मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा एक प्रयत्न करणार आहे. अशा बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत, त्यांना ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, ओ टी पीचा एरर आहे. अशासाठी तारीख वाढल्याबद्दल सरकारला बरं केलं आहे. त्याच्यासाठी आता चला पाहूया e-KYC कशी करायची ते संपूर्ण. सर्वात प्रथम लॅपटॉपवर किंवा आपल्या मोबाईल स्क्रीनवर यायचं आहे. लॅपटॉपवर किंवा मोबाईल स्क्रीनवर यायचं आहे. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. इथे दाबल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, जे विधवा किंवा ज्यांना वडील किंवा पती नाहीत त्यांचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चर भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी कॅप्चर भरून घेऊन या ठिकाणी सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी या रखान्यात टाकायचा आहे. त्याच्यासाठी एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आल्याच्या नंतर या रखान्यात भरून घेत आहे मी. पहा, ओ टी पी टाकल्याच्या नंतर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर थोडं वाट पाहायची आहे. वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड टाका. या ठिकाणी हे रखाना आपल्याला हा असा सोडून द्यायचा आहे, फक्त हाफ के याच्याबद्दल जी आर पाहूयात चला. तर जी आरमध्ये या योजनेत पात्र लाभार्थी महिला वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोटित झालेल्या आहेत, त्यांच्या लाभार्थी महिलांना स्वतःचे e-KYC करावे व तदनंतर त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाने देश दिलेल्या सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावे. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडे नेऊन द्यायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर तुम्हाला सर्वात प्रथम स्वतःची हाफ के वाय सी करून हे डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकाकडे एकतीस बारा दोन हजार पंचवीसच्या अगोदर अंगणवाडी सेविकाकडे तुम्हाला ही डॉक्युमेंट मी म्हणलेली जमा करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.